माजी मंत्री, माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त सकल दिव्यांग सामाजिक संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगांनी केले रक्तदान. सकल दिव्यांग सामाजिक संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो दिव्यांगांनी रक्तदान केले. माजी मंत्री, माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे अनेक दिवसांपासून दिव्यांगांसाठी व शेतकऱ्यांसाठी सरकारशी लढत आहेत. दिव्यांगांना 6000 रुपये मानधन, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, यासाठी अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषण केली आहेत. यामुळे दिव्यांगांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान केले. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनचे भावी जिल्हाध्यक्ष रवींद्र आंभोरे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शंकर शिरगुळे, संतोष जाधव, सतीश वाघ आदींची उपस्थिती होती.
वंदनीय बच्चूभाऊ कडू यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना जालना यांच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. एक रक्ताचा थेंब जर कुणाचे प्राण वाचवत असेल तर निश्चितपणे याचा आम्हाला आनंद होतोय आणि हे कुणाच्या तरी गरजू आणि गरजवंताच्या कामी पडावं म्हणून आजची ही सेवा लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त विठू माऊलीच्या पांडुरंगाच्या चरणी ही मी अर्पण करीत आहे. जर कुणी गरजू आणि गरीब गरजवंत असेल, त्याला जर रक्ताची गरज असेल तर निश्चितपणे त्या गरीब रुग्णाला मदत केल्या जाईल. बस एवढंच या ठिकाणी बोलतो आणि लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय प्रहार, जय भारत.
आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात आज दिव्यांगांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे. आदरणीय समजा जे जे गरजू दिव्यांग आहे त्यांना देखील रक्ताचा थेंब हा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी आज दिव्यांगांनी आदरणीय बच्चूभाऊ कडू जे दिव्यांगाचे आणि शेतकऱ्यांचे कैवारी आहे त्यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगांनी आज रक्तदान शिबिर केलेलं आहे. आदरणीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी, गोरगरीब जनतेसाठी लढत आहात. त्याच्यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव आज त्यांचा वाढदिवस जालन्यात नव्हे तर महाराष्ट्रात देखील साजरा होत आहे. त्यांच्या वाढदिवसानंतर खूप खूप शुभेच्छा. मी राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष.
आज 5 जुलै दिव्यांग हृदय सम्राट वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त सकल दिव्यांग सामाजिक संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मोठ्या उत्साहाने भव्य दिव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं आणि ह्या रक्तदान शिबिराच्या वेळी आमच्यासोबत रवींद्रजी आंबुरे, राहुलजी मुळे, सतीशजी वाघ, संतोषजी जाधव आदी दिव्यांग कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि तमाम जालना जिल्ह्यातल्या दिव्यांग बांधवाच्या वतीने प्रत्येकदा आपल्या माध्यमातून बच्चू भाऊंना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो. इथं थांबतो. माझं नाव शंकर शिरगुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचा आज वाढदिवस आहे. बच्चूभाऊने आज निर्देश दिले होते की माझा वाढदिवस हा मोठ्या थाटामाटात साजरा न करता एकदम साधारण गरजू व दिव्यांग व्यक्तींना मदत करून साजरा करण्यात यावा. त्या अनुषंगाने आम्ही आज सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे रक्तदान करून हा दिवस आम्ही साजरा केलेला आहे. गरजवंतांना मदत करणे हा बच्चूभाऊचा नारा आहे. त्याप्रमाणे आम्ही जालन्याचे दिव्यांग बांधव चालण्याचा प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद.
बोलतो.